सुटला या ठिकाणी क्रमांक वीस सुटला आणि वीस चा रणत संग्राम चालवला चार गाड्या पाहतात आणि चौघात लढत चालव कोण होतोय वीस मध्ये गटपास सुंदर अशी लढत आहे दोन गाड्यामध्ये दोन गाड्या माझ्या दोन गाड्यात लढत आहे परंतु मधल्या सणाला टाप टाकला अतिशय सुंदर अशी गाडी बोलते मथुर आणि चिख्या चिवारी अतिशय सुंदर आणि निर्वाद वस्व एवढ्या तीस वेळ गाड्या मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली युवराज होई लाठे आणि आर्मी फॅन्स लाठेकरांचा आर्मी पाला आणि त्याच्यावर राहुल शेठ चौधरी यांचा या ठिकाणी निशान पाला सुंदर अशी गाडी सेमीला पात्र घडे क्रमांक एकोणतीस मध्ये घडे क्रमांक चा निकाल चा निकाल तास क्रमांक सात वर झालेली गाडी फिरंगाय प्रसन्न सांजवा प्रसन्न अजित शे जगताप कारुंडे तामगडा आई गादुवाय प्रसन्न कुमार रणवीर राहुल भाई पाटील अडावली कल्याण या गाडीचा एक नंबरला उजविल गाडी मालकाच्या त्यावरती वाचलेल्या लेफ्टी अट्टी हार हार्दिक